नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. दुधामध्ये साधारण किती टक्के पाणी असते? ऑप्शन आहे ए 50%, बी 87%, सी 70%, डी 90%. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 87%. दुधामध्ये साधारण 87% इतके पाणी असते. आता पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2. सोयाबीनमध्ये कोणते जीवनसत्व जास्त प्रमाणात आढळते? ऑप्शन आहे ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व बी समूह, डी जीवनसत्व डी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जीवनसत्व बी समूह. सोयाबीनमध्ये जीवनसत्व बी समूह हे जीवनसत्व जास्त प्रमाणात आढळते. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 7 एप्रिल, बी 1 डिसेंबर, सी 10 ऑक्टोबर, डी 14 नोव्हेंबर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 7 एप्रिल. जागतिक आरोग्य दिन हा 7 एप्रिल रोजी साजरा केला जातो. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. दूध हे कोणत्या प्रकारचे अन्न आहे? ऑप्शन आहे ए ऊर्जादायक, बी संरचनात्मक, सी संरक्षक, डी संमिश्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संमिश्र. दूध हे संमिश्र प्रकारचे अन्न आहे. आता पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5. शरीरातील हाडे मजबूत करण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व सी, डी जीवनसत्व B12. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जीवनसत्व डी. शरीरातील हाडे मजबूत करण्यासाठी जीवनसत्व डी हे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. सोयाबीन हे कोणत्या प्रकारचे पीक आहे? ऑप्शन आहे ए धान्य, बी डाळीचे, सी फळभाज्या, डी कडधान्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कडधान्य. सोयाबीन हे कडधान्य या प्रकारचे पीक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. दुधातील प्रमुख प्रथिन कोणते आहे? ऑप्शन आहे A gluten, B casein, C fibrin, D albumin. तर उत्तर आहे ऑप्शन बी केसिन. दुधातील प्रमुख प्रथिन केसिन हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. जीवनसत्व सीची कमतरता झाल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन आहे A rickets, B anaemia, C scurvy, D beriberi. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी स्कर्वी. जीवनसत्व सीची कमतरता झाल्यास स्कर्वी हा आजार होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. जागतिक पोषण सप्ताह दरवर्षी कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 1 ते 7 सप्टेंबर, बी 14 ते 21 नोव्हेंबर, सी 7 ते 14 ऑगस्ट, डी 1 ते 7 ऑक्टोबर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 1 ते 7 सप्टेंबर. जागतिक पोषण सप्ताह दरवर्षी 1 ते 7 सप्टेंबर या काळात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. दुधातील प्रमुख साखर कोणती असते? ऑप्शन आहे A glucose, B fructose, C lactose, D maltose. उत्तर आहे ऑप्शन सी लॅक्टोज. दुधातील प्रमुख साखर लॅक्टोज असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. सोयाबीनमध्ये कोणता घटक शरीरातील ऊर्जेचा स्रोत असतो? तर ऑप्शन आहे ए फॅट, बी प्रथिने, सी फायबर, डी कार्बोहायड्रेट. तर उत्तर आहे ऑप्शन बी प्रथिने. सोयाबीनमध्ये प्रथिने हा घटक शरीरातील ऊर्जेचा स्रोत असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
जीवनसत्व एची कमतरता झाल्यास काय होते? ऑप्शन आहे ए रातआंधळेपणा, बी रक्तदाब वाढतो, सी पोटाचे विकार, डी हाडे कमजोर होतात. तर उत्तर आहे ऑप्शन ए रातआंधळेपणा. जीवनसत्व एची कमतरता झाल्यास रातआंधळेपणा हा रोग होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. जागतिक आरोग्य संघटना WHOची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए 1945, बी 1948, सी 1950, डी 1955. तर उत्तर आहे ऑप्शन बी 1948. जागतिक आरोग्य संघटना WHOची स्थापना 1948 साली झाली. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 14. दूध गोठवण्यासाठी कोणत्या पदार्थाचा वापर होतो? ऑप्शन आहे ए सायट्रिक ॲसिड, बी रेनिन म्हणजेच लॅब, सी सोडा, डी साखर. तर उत्तर आहे ऑप्शन बी रेनिन म्हणजेच लॅब. दूध गोठवण्यासाठी रेनिन या पदार्थाचा वापर होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. सोयाबीनमध्ये चरबीचे प्रमाण किती असते? ऑप्शन आहे ए 5%, बी 10%, सी 20%, डी 40%. उत्तर आहे ऑप्शन सी 20%. सोयाबीनमध्ये चरबीचे प्रमाण 20% इतके असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. जीवनसत्व B12 कुठून मिळते? ऑप्शन आहे ए भाज्या, बी फळे, सी प्राणीजन्य अन्न, डी धान्य. तर उत्तर आहे ऑप्शन सी प्राणीजन्य अन्न. जीवनसत्व B12 हे प्राणीजन्य अन्नातून मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. दुधाचे pH मूल्य साधारण किती असते? ऑप्शन आहे ए 5.6, बी 6.6, सी 7.0, डी 8.0. उत्तर आहे ऑप्शन बी 6.6. दुधाचे pH मूल्य साधारण 6.6 इतके असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18.
जागतिक दूध दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 1 जून, बी 7 एप्रिल, सी 15 ऑक्टोबर, डी 21 मार्च. उत्तर आहे ऑप्शन ए 1 जून. जागतिक दूध दिन 1 जून रोजी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. जीवनसत्व डी कोणत्या स्रोतांमधून मिळते? ऑप्शन आहे ए सूर्यप्रकाश, बी फळे, सी हिरव्या भाज्या, डी पाणी. उत्तर आहे ऑप्शन ए सूर्यप्रकाश. जीवनसत्व डी हे सूर्यप्रकाशातून मिळते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. दूध हे संपूर्ण अन्न आहे हे विधान कोणी केले? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सी नेहरूजी, डी आचार्य कवी राजगोपालचारी. तर उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा गांधी. दूध हे संपूर्ण अन्न आहे हे विधान महात्मा गांधी यांनी केले. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.